हा ढोकळा इतका मौसूद झालाय, अगदी फोडणीचं पाणी घातलं नाही तरीसुद्धा नीट खाता येतोय. आणि हा आपण फक्त 10 मिनिटात तयार केला, ते सुद्धा फक्त पाणी मिसळून. कशामध्ये? तर या पिठामध्ये. तर आपण केलेलं आहे ढोकळ्याचं प्रीमिक्स, जे एकदा केलं की 3 ते 4 महिने आरामात टिकतं. फक्त पाणी मिसळायचं आणि ढोकळा 15 मिनिटात तयार होतो. तसं तर आधी पण मी ही रेसिपी दाखवली होती, पण मला बरेच ईमेल्स आले की अजून थोडीशी इम्प्रूव्हमेंट त्याच्यामध्ये काही करता येईल का. तर अजून मी विचार केला आणि नवीन इम्प्रोवाइज रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्ही हलवाई लोक किंवा ते मार्केटमध्ये मिळतात ना ढोकळे, अगदी तशाच पद्धतीचा ढोकळा घरच्या घरी करू शकता. इतका छान होतो, कुणाला कळणारही नाही की हा तुम्ही मार्केटमधनं आणला नाही तर घरी तयार केलाय. आणि एकदाच प्रीमिक्स करून ठेवायचं आहे, त्यामुळे प्रत्येक वेळी चवीला तो अगदी एकसारखाच होणार. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तर ढोकळ्याचं प्रीमिक्स. खूप रिक्वेस्ट आल्या होत्या की ताई ढोकळ्याचं प्रीमिक्स कसं करायचं ते सांग. जवळपास एक 3-3.5 वर्षांपूर्वी मी ऑलरेडी ढोकळा प्रीमिक्स दाखवलं होतं, पण आता बऱ्याच जणांना तो व्हिडिओ सापडत नाही, त्यामुळे आता पुन्हा एकदा आपण ढोकळा प्रीमिक्स करणार आहोत. बेसन ढोकळ्याचं प्रीमिक्स जे तुमच्याकडे असं तयार असेल तर फक्त दही आणि पाणी मिसळायचं आणि ढोकळा शिजायला टाकायचा, इतकंच काम आहे. आणि हे प्रीमिक्स एकदाच करून ठेवल्यामुळं बऱ्याचदा बघा कसं होतं, आपण ज्यावेळी ढोकळा असा करायला घेतो फक्त बेसन पीठ आणि बाकी सगळं घालून, त्यावेळी कधीतरी तो फुगतो, कधी नाही फुगत, कधी कच्चा राहतो. तर आता हे प्रीमिक्सच तयार असेल तर असं होण्याचा प्रश्नच येणार नाही, कारण फक्त आपल्याला हे घ्यायचं, पाण्यामध्ये मिसळायचं आणि ढोकळा करायला सुरुवात करायची. आणि हे एकदा करून ठेवलं की जवळपास 3 महिने आरामात टिकतं. अगदी तुम्हाला विक्रीसाठी जरी करायचं असेल तरी सुद्धा करता येईल. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोकळा प्रीमिक्स करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. तर इथं मी मुद्दामहून वजनी प्रमाण सांगते जेणेकरून प्रमाण एकदम बरोबर येईल. कधी कधी काय होतं ना, चमचे लहान मोठे असतात, त्यामुळं मग आपलं वजनी प्रमाण सांगितलं की अगदी सोपं जातं. तर याचं वजनी प्रमाण काय आहे बघूया. तर आपण घेतलंय अर्धा किलो बेसन. बेसन बारीक दळलेलं घ्यायचं, 40 ग्रॅम बारीक रवा, 40 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर, 75 ग्रॅम साखर, 4 टीस्पून किंवा 35 ग्रॅम मीठ, 10 ग्रॅम लिंबूसत्व, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर आणि 3 टीस्पून किंवा अंदाजे एक 15 ते 20 ग्रॅम खाण्याचा सोडा. तर इथं मी तुम्हाला अर्धा किलोचं प्रमाण दिलंय. तुम्हाला जर 1 किलो बेसन वापरून प्रीमिक्स करायचं आहे किंवा तुम्हाला अगदी म्हणजे 2 किलो 3 किलोचं करायचं आहे तर 1 किलोचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. किंवा मी जे प्रमाण सांगितलं सगळं त्याच्या दुपटीने घ्या, किंवा 2 किलोचं करायचं आहे तर चौपट करून घ्या. ओके, आता आपण प्रीमिक्स करतोय, त्यासाठी चांगली कोरडी स्वच्छ परात घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. आता बेसन आपल्याला चांगलं चाळून घ्यायचं आहे.
बेसन चाळून घेतलं की काय होतं, गुठळ्या मोडायला सोपं पडतं, सगळं साहित्य चांगलं मिसळलं जातं. याला चाळून घेऊया. बारीक मोठी कोणतीही चाळणी घ्या, पण असं चाळून घेतलं की गुठळ्या मोडायला सोपं जातं. तर सगळं बेसन आपण चाळून घेतलं. आता चाळणीमध्ये घेऊया बारीक रवा, कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घालायचं बरं का, त्यामुळे ढोकळा खूप छान असा एकदम लुसलुशीत होतो. असा जो चिकटपणा असतो ना तो येणार नाही. आता कॉर्नफ्लॉवर आणि रव्यासोबतच मी घालते खाण्याचा सोडा, म्हणजे हा पण चांगला मिसळला जाईल. आणि बेकिंग पावडर. बेकिंग पावडरमुळं ढोकळा मऊसूत व्हायला मदत होते. असा जो कधी कधी घशात दाटल्यासारखा होतो ना, तो बेकिंग पावडरमुळं होणार नाही. या सगळ्याला चाळून घेऊ. हे सगळं चाळलं, याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता मिक्सरचं लहान भांडं घेतलंय, त्यामध्ये घेऊया साखर, सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व. सायट्रिक ॲसिड घालताना लक्षात घ्या, आपल्याला बेताने घालायचं आहे बरं का, थोडंसं कमी घातलं तरी चालेल, पण वाढवून घालू नका कारण ते खूप आंबट असतं. आणि घालूयात मीठ. मीठ तुम्ही बेकिंग पावडरसोबत चाळून घातलं तरी चालेल. मी इथं बारीक करायला घेते म्हणजे सगळं छान बारीक होईल. याला बारीक करून घेऊ. तर या तिन्हीला आपण मिक्सरमधनं बारीक केलं आहे, चाळणीमध्ये काढू आणि चाळून घेऊ. म्हणजे समजा साखरेचे काही जाड कण राहिले असतील तर ते वेगळे होतील. चालतं साखर, सायट्रिक ॲसिड तुम्ही असे अगदी बारीक नाही केलं तरी चालतं, कारण ते विरघळणारच आहे, पण हे छान एकजीव व्हावं म्हणून याला चाळून घेऊया. तर आपण या सगळ्या गोष्टी चाळून घेतलेल्या आहेत. याला आता हातानेच मिक्स करू. तर आता काय होतं, जेव्हा आपण हातानेच मिक्स करतो त्यावेळी हे व्यवस्थित मिसळलं जात नाही. त्यामुळे आपण काय करू, सुरुवातीला फक्त असं हाताने मिसळून घ्यायचं, जेवढं शक्य होईल तेवढं मिसळायचं, कारण सोडा वगैरे मिसळला जात नाही ना हाताने म्हणून. आणि त्यानंतर काय करूयात, पुन्हा एका वेगळ्या भांड्यामध्ये किंवा मोठ्या परातीमध्ये चाळणीने चाळून घ्यायचं. बस आपलं प्रीमिक्स तयार होईल. मग त्यानंतर यापासून ढोकळा कसा करायचा ते बघूया. तर हे बघा, याला मी हाताने मिसळून घेतलं. आता एक मोठा बोल घेतलाय, कोरडं घ्यायचं सगळं, जे काही वस्तू वापरताय ना त्या चांगल्या कोरड्या असल्या पाहिजेत, म्हणजे मग हे लवकर खराब होणार नाही. ओला हात लागला की जाळी लागेल ना म्हणून. आता सगळं आपण एकत्र चाळून घेऊ, म्हणजे सोडा, मीठ, सायट्रिक ॲसिड, साखर जे काही आपण घातलंय, कॉर्नफ्लोअर घातलंय, रवा घातलाय, बेसन आहे, हे सगळेजण चांगले एकजीव होतील आणि ढोकळा अगदी व्यवस्थित तयार होईल. चला आता मी याला चाळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर सगळं आपण एकत्र चाळून घेतलं, सगळे जिन्नस चांगले एकजीव झाले आणि आपलं हे बेसन ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालं. आता हे प्रीमिक्स आपण तयार केलंय, हे तुम्ही एकदा करून ठेवलं की 2 ते 3 महिने आरामात टिकतं. त्यापेक्षा जास्त टिकवायचं असेल तर तुम्हाला याला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, म्हणजे याला अळीजाळी लागणार नाही. हे तयार झाल्यानंतर काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवा किंवा कुठल्याही अशा बरणीमध्ये भरून ठेवा, मग प्लास्टिकचा चालेल किंवा फायबरचे डबे असतात त्याचा चालेल किंवा पॉलिथिनमध्ये भरून ठेवा, जे झिपलॉक असतात ना 2-3 महिने टिकतं. वापरताना पाण्याचा हात लागून देऊ नका, नाहीतर मग आळीजाळी लागू शकते. आता हे प्रीमिक्स तर आपण तयार करून घेतलेलं आहे. आता यापासून ढोकळा कसा करायचा ते सांगते. त्यासाठी लागणारं साहित्य आणि प्रमाण बघू. तर ढोकळ्यासाठी आपल्याला लागणार आहे ढोकळ्याचं तयार केलेलं प्रीमिक्स. 2 कप प्रीमिक्स लागणार आहे. त्यासाठी त्याच्या अर्ध्या प्रमाणात म्हणजे 1 कप पाणी लागेल. 3 टीस्पून तेल लागणार आहे. फोडणीसाठी लागणार आहे 2 ते 3 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर 4-5 हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत, 1 चमचा पांढरे तीळ, थोडासा कढीपत्ता, चमचाभर साखर, चमचाभर लिंबाचा रस आणि चिरलेली कोथिंबीर. तर आपलं प्रीमिक्स तयार झालंय. आता आपण ढोकळा करूया. सगळ्यात पहिल्यांदा हा इन्स्टन्ट ढोकळा, यामध्ये आपण सोडा वापरतो. सोडा ॲक्टिव्ह असतानाच, म्हणजे त्याचा पाण्याशी संपर्क आला की तो लगेच ॲक्टिव्ह होतो. तो ॲक्टिव्ह असतानाच जर गरम उष्णता मिळाली तर तो छान फुगतो, त्याचं काम चांगलं करतो, म्हणजे ढोकळा चांगला फुगवतो. त्यासाठी आपण आधीच पाणी उकळायला ठेवूयात. पाणी उकळतंय. दुसरी तयारी म्हणजे एकदा आपण याच्यात पाणी घातलं की आपल्याला झटपट प्रोसेस करावी लागते. त्यामुळं ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या डब्यामध्ये आपण ढोकळा करणार आहोत त्याला आधीच तेल लावून घ्या किंवा तुम्ही बटर पेपर लावताय तर बटर पेपर लावून घ्या. ही तयारी आधीच असली ना की पाणी मिसळलं की लगेच आपण मग ढोकळा करायला घेऊ शकतो. या दोन गोष्टी आपल्याला आधीच करायच्यात. आता ढोकळ्याचं मिश्रण करू. एक मिक्सिंग बोल घेतलाय. आता मी या वाटीने साहित्य मोजते. तुम्ही घरातली कुठलीही वाटी घ्या, भांडं घ्या, त्या वाटीने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. आपली जी नेहमीची 125 ग्रॅमची वाटी असते ना, त्याच साईजची ही वाटी आहे. आपण हे प्रीमिक्स या वाटीत काढू. मोजताना कसं मोजायचं, एकदम भुसभुशीत मोजायचं नाही किंवा एकदम दाबून भरायचं नाही. याला फक्त हलक्या हाताने प्रेस करायचं आणि हे मोजायचं. ठीक आहे. असे आपण 2 वाट्या प्रीमिक्स घेऊया. तुम्ही जर खूप दाबून भरलं तर मग पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. होणार काहीच नाही, फक्त मग पाण्याचं प्रमाण थोडंसं इकडं तिकडं करावं लागेल. 2 वाट्या प्रीमिक्स घेतलं. मीठ वगैरे आपण सगळं आधीच घातलंय, त्यामुळे आता मीठ बीठ घालायची गरज नाही. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर जेवढं आपण प्रीमिक्स घेतो त्याच्या अंदाजे अर्ध्या प्रमाणात पाणी लागतं. आपण 2 वाट्या घेतलंय, आपल्याला 1 वाटी किंवा थोडंसं जास्त पाणी लागेल. थोडं थोडं पाणी घालूया आणि याला मिक्स करूया. गुठळ्या मोडायच्या आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तर हे बरोबर प्रमाणे जेवढं आपण प्रीमिक्स घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी. हे बघा, आपण आधीच सगळं घातलंय, त्यामुळे अगदी मस्त हे झालेलं आहे. आता फक्त यामध्ये आपण काय करूया, तेल घालायचं. 1 वाटीला 1.5 चमचा तेल, म्हणजे छोटा आपला पोह्याचा चमचा असतो ना तो. इथं मी 3 चमचे तेल घालते कारण आपण 2 वाट्या घेतलाय. तुमची जर वाटी मोठी असेल तर तेल थोडं जास्त घाला. तेल घालून याला चांगलं मिक्स करूया.
झालंय ना एकदम छान असं मिश्रण. याची कन्सिस्टन्सी बघून घ्या, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप घट्ट नको, खूप पातळ नको. फक्त लक्षात घ्या पाण्याचं प्रमाण, जेवढं प्रीमिक्स त्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी. आईस्क्रीम कसं असतं आपलं पातळ झाल्यावर, तशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आता जरा पटापट हात चालवायचे, याला या डब्यामध्ये ओतूया. रिबन कन्सिस्टन्सी हे बघा अशी. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा आपण प्रीमिक्सेस करतो, मग तुम्ही कुठलंही प्रीमिक्स करताय आणि त्यामध्ये जर सोड्याचा किंवा बेकिंग पावडरचा वापर होतोय तर ते खूप जुने असतील ना, घरामध्ये कधी कधी सोडा फार वापरला जात नाही ना घरात, मग असाच पडून असतो, तर कधी कधी ना तो त्याचा इफेक्ट कमी होतो. तसा सोडा वापरल्यानंतर सुद्धा ढोकळा मनासारखा होत नाही किंवा कुठलाही पदार्थ. त्यामुळं नवीन पॅकेट आणायचं मार्केटमधनं, ते वापरायचं. याला थोडंसं सेट करूया, ढोकळा स्टीम करायला ठेवू. दुसरीकडे आपलं पाणीसुद्धा मस्त खळखळून उकळलंय. या गरम गरम पाण्यामध्ये आपल्याला हे ढोकळ्याचा डबा ठेवायचा, याच्यावर ठेवायचं झाकण आणि याला साधारण एक 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायचं. किंवा तुम्ही किती जाड ढोकळा करताय याच्यावर त्याचं वाफवण्याचं प्रमाण कमी जास्त होतं. एकदम पातळ असेल तर 7-8 मिनिटात होतो, एवढा असेल तर 10 ते 15 मिनिट लागतात जास्तीत जास्त. किंवा यापेक्षा जाड मिश्रण असेल, म्हणजे इतका उंच ढोकळा फुगणार आहे, तर 20 ते 22 मिनिट लागू शकतात. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, 5 मिनिटांनी गॅस मध्यम करायचा आणि मग ढोकळा शिजेपर्यंत वाफेपर्यंत त्याला ठेवायचं. सुरुवातीचे 5 ते 7 मिनिटं उघडून बघायचं नाही, कारण सोडा ॲक्टिव्ह होत असतो ना, तेव्हा जर आपण पटकन उघडलं तर गार हवा लागते आणि सोडा व्यवस्थित काम करत नाही. याला जवळपास एक 10 ते 12 मिनिटं वाफवून घेऊ. तर एक 10 ते 12 मिनिट झालेली आहेत, बघूया. हे बघा, रंगही छान आलाय. हळद घातली नाही, रंग घातला नाही, काही नाही. बेसनाला छान रंग असतोच, त्यामुळे गरज नाही आहे. एकदा चेक करू. तर हे बघा, टूथपिक संपूर्णपणे क्लीन येते, कुठेही ओलसर मिश्रण नाही आहे. फक्त चेक करताना चारी बाजूला मध्ये चेक करायचं, म्हणजे सगळीकडनं एकसारखा शिजलाय का बघायचं. गॅस बंद करूयात, ढोकळा बाहेर काढू आणि पूर्ण गार करून घेऊ. तुम्ही गरम गरम असताना काढायला गेला तर तो तुटू शकतो किंवा असा चिकटू शकतो. ओके, एक 10 मिनटं याला फॅनखाली ठेवू आणि मग फोडणी करायला घेऊ. तर ढोकळा मी गार करायला ठेवला, तोवर आपण ढोकळ्याच्या फोडणीचं पाणी करूया. कढईमध्ये घेतलंय 3 छोटे चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. ते नक्कीच आपल्या शरीरासाठी फायदेशीरच ठरतं. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलंय, यामध्ये जाईल मोहरी. मोहरी तडतडू द्या, मग यामध्ये जाईल कढीपत्ता. कढीपत्ता थोडा तोडून घालायचा. हिंग, हिरव्या मिरच्या आणि पांढरे तीळ याला परतूया. असं छान मिरची आणि कढीपत्त्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरेपर्यंत परतायचं एक मिनिटभर. हे घ्या, मिरचीवर असे पांढरट डाग यायला लागले की यामध्ये घालूयात पाणी.
तर साधारण कपभर पाणी घातलं. आपल्याला जेवढं ढोकळ्याला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. आता यामध्ये जाईल साखर, चवीपुरतं मीठ. मीठ खूप नाही, अगदी पाव चमचा मीठ घातलं. थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये घालू. याला मिक्स करून घेऊयात. आता पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. गॅस कमी करू आणि याला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर उकळून घेऊ. याने काय होतं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळे फ्लेवर्स पाण्यामध्ये उतरतात आणि त्या पाण्याला एक वेगळीच चव येते. फक्त लक्षात घ्या, लिंबाचा रस आपण घालतोय तो सगळ्यात शेवटी घालायचा. लिंबाचा रस तुम्हाला नसेल घालायचं तर सायट्रिक ॲसिड आपण जे ढोकळ्याच्या पिठात वापरलं ते अगदी चिमूटभर घातलं तरी पण चालतं. याला मंद आचेवर 2-3 मिनिटं उकळून घेऊ. 2-3 मिनिट पाणी मस्त उकळलंय, गॅस बंद करूयात. यामध्ये घालू लिंबाचा रस, म्हणजे छान अशी तिखट गोड आंबट चवीचं हे पाणी तयार होतं. याला मिसळून घेऊ आणि कोमट झाल्यानंतर ढोकळ्यावर ओतू. गारसुद्धा चालतं, सगळं छान लागतं. फक्त ढोकळा खूप गरम गरम नसावा आणि पाणी पण खूप गरम गरम नसावं. ढोकळा पूर्ण गार पाहिजे आणि पाणी हलकं कोमट किंवा गार असलं तरी चालणार आहे. आता वळूयात आपल्या ढोकळ्याकडे. बघा मस्त झालाय ना, गार झालाय पूर्ण. कडा मोकळ्या करू, काढून घेऊ. तसं जरा आपोआपच सुटलेला आहे, फक्त सेफर साईड म्हणून थोडंसं काढून घ्यायचं. कसं झालाय, मस्त झालाय की नाही? काय टेक्स्चर आलं याचं, मस्त जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. कापतानाच कळतंय ना ढोकळा किती मऊ झालेला असणार आहे. एकदा हे प्रीमिक्स करून ठेवा. तुमच्या मुलांना सुद्धा जर ते बाहेर कुठे राहत आहेत, रूमवर त्यांना कुकिंग करण्याची सोय आहे आणि त्यांना ढोकळा बिकळा खायचा आहे तर हे प्रीमिक्स करून द्या. 3 महिने आरामात टिकतं, त्यापेक्षा जास्त टिकवायचं तर फ्रीजमध्ये ठेवायचं. किती सोपं आहे बघितलं ना, मुलंसुद्धा अगदी सहज करू शकतील. किंवा तुम्ही जर ऑफिसमध्ये जाता म्हणजे वर्किंग आहात आणि तुम्हाला काहीतरी असं छानच करून न्यायचं आहे नेहमी नेहमी, तर असे प्रीमिक्सेस करून ठेवायचे. हे बघा कसं आहे टेक्स्चर सांगा बरं, एकदम आलंय ना छान जाळीदार, मस्त दिसतंय. आणि सगळीकडनं एकसारखा झालाय बरं का ढोकळा. असं नाही की एकीकडनं असा नीट फुगला नाही किंवा खाली थोडासा कच्चा राहतो, तसं अजिबात झालं नाही. सगळीकडनं छान फुगलेला आहे ढोकळा. याच्यावर फोडणी घालू आणि मस्त ढोकळा सर्व करू. फोडणीचं पाणी ओतताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ढोकळा असा थोडासा सुटा करायचा, म्हणजे ती फोडणी आतपर्यंत जाते, म्हणजे पाणी आतपर्यंत जातं. तुम्हाला सगळ्या ढोकळ्यावर पाणी ओतायचं नाही आहे, तर थोड्यावरच ओता. परत जसं सर्व करायचं आहे, सर्व करण्याच्या 2 मिनिट आधी उरलेलं पाणी ओता. आणि हे घ्या, आपला हा मस्त ढोकळा तयार झालेला आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घालू आणि सॉससोबत किंवा ढोकळ्याच्या चटणीसोबत सर्व करू. तर ढोकळ्याच्या चटणीवर सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये परफेक्ट ढोकळा चटणी कशी करायची सांगितलेली आहे. जो ढोकळा म्हणजे आपण इन्स्टंट केला होता, प्रीमिक्सपासून नव्हता, त्यामध्ये ढोकळा चटणीचा व्हिडिओसुद्धा आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही चटणी कशी करायची ते बघू शकता. चटणीचं एक मस्त सिक्रेट त्यामध्ये सांगितलं आहे. अशा प्रकारे आज आपण इथं ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार केलं. हे प्रीमिक्स तुम्ही विक्रीसाठी सुद्धा करू शकता, इतका सुंदर ढोकळा होतो. यातला एक ढोकळा बघा किती सुंदर झालाय, स्पॉन्जी झालेला आहे. तुम्हाला मी असं प्रेस करून पण दाखवते. छान झालाय की नाही? अजिबात घशात दाटल्यासारखं होत नाही, कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर वापरली आहे, कॉर्नफ्लॉवर वापरलेलं आहे, त्यामुळं ते घशात दाटण्यासारखं जी बेसनाची क्वालिटी असते ना त्याला कमी करतं आणि ढोकळा एकदम छान लुसलुशीत होतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.